नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. तर मैत्रिणींनो, आजचा विषय तुम्हाला समजलाच असेल तर जर तुम्हाला यूट्यूब चॅनेल तर सुरू करायचं आहे पण आपला फेस व्हॅल्यू दाखवायचा नाही आहे, कारण की मला माहिती आहे, मी माझ्या अनुभवावरून सांगते की यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर सुरुवातीला स्वतःचं फेस व्हॅल्यू आपण प्रेझेंट करणं किंवा दाखवणं तितकं पॉसिबल नसतं. अनेक महिलांना घरून सपोर्ट नसतो किंवा लोक काय म्हणतील त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स आलेला नसतो. तर मी डायरेक्टली स्वतःच्या फेस व्हॅल्यूवरून चॅनल सुरू करणं गृहिणींसाठी तितकं पॉसिबल नसतं. तर त्या अशा गृहिणींसाठी मी एक सल्ला देऊ इच्छिते की अशा गृहिणींनी काय करायचं सुरुवातीला की फेस व्हॅल्यू न दाखवता छोटे मोठे व्हिडिओज बनवायचे. शॉर्ट शक्यतो तुम्ही व्हिडिओ चॅनल सुरू केल्यानंतर शॉर्ट व्हिडिओवरती भर द्या, कारण की शॉर्ट व्हिडिओने काय होतं की सबस्क्रायबरची ग्रोथ ही खूप फास्ट होते. म्हणजे जेवढी जास्त सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती पब्लिक आपल्याला दिस जाणवतील त्यावेळी आपला चॅनल हा वॉच टाईममध्ये जास्त सर्च होतो आणि मग जेव्हा आपल्या चॅनलवरती पब्लिक येतात त्यावेळेस आपल्या चॅनल हा ग्रो होतो, चांगल्या प्रकारचे व्ह्यूज आपल्या व्हिडिओजला येतात आणि मग अशा वेळेस आपण मोठे लाँग व्हिडिओ पण ॲड करत जातो आणि लाँग व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपला जो क्राय क्रायटेरिया यूट्यूबने जो ठरवून दिलेला आहे तो पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर मग सुरुवातीला आपण शॉर्ट व्हिडिओ, स्टेटस म्हणा, देवांचे स्टेटस म्हणा, वेगवेगळे कॉमेडी व्हिडिओज म्हणा, अशा अनेक वेबसाईट ज्या आत्ता अनेक आहेत की ज्याच्यावरून आपल्याला नो कॉपीराईट क्लेमने आपण व्हिडिओज कलेक्ट करू शकतो आणि त्याचे आपण अनेक सर्च इमेजमध्ये अनेक प्रकारचे फोटो येतात, व्हिडिओज येतात. तर असे वेगवेगळे मला ॲक्च्युली मला दुपारच्या वेळेत वेळ मिळाला की मी ह्या गोष्टी सर्चिंगमध्ये माझं सतत आपलं चालू असतं, मला त्याची आवड पण आहे, त्याच्यामुळे कुठून ना कुठून व्हिडिओज मिळवायचे, व्हिडिओज पाहायचे, ते एडिट करायचे, काहीतरी त्यात स्वतःचं टाकून आवाज व्हॅल्यू टाकून किंवा हे क रेकॉर्ड करून किंवा मुलांचे त्यात काहीतरी ॲडिशन कॉमेडी वगैरे अशा गोष्टी करण्याची माझा तो छंदच होता, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी इझिली शिकले. पण मी सुरुवातीला मी देखील की डायरेक्टली फेस व्हॅल्यूनी चॅनल सुरू न करता मी पण एक स्टेटस सुरू केलं. देवावर देवावर माझा विश्वास तर आहे सगळ्या आपल्या अर्थात सर्वांचाच असतो, कारण की माझं एक देवा कर्मावर विश्वास आहे की आपलं कर्म जर प्रामाणिक असेल ना तर समोरची व्यक्ती कोणत्या लेवलची आहे ह्याने मला फरक पडत नाही. तू जर योग्य असेल तर मी तुझ्याशी योग्य आहे आणि तू जर अयोग्य असेल तर तू कोण आहेस मी तुला ओळखत नाही. या भावनेने मी स लहानची मोठी झालेली खरं तर. त्यामुळे मला कर्मावर विश्वास आहे. जर कर्म आपलं चांगलं असेल तर आपल्याला कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. तर अशा म गृहिणींना ज्यांना चॅनल, आपण पुन्हा विषयावर येऊया, ज्यांना चॅनल सुरू करायचं आहे पण फेस व्हॅल्यू म्हणजे फेस आपला फेस तुम्ही दाखवू शकत नाही आहेत, तर तुम्हाला सुरुवात जर फेसनी करायची नसेल पण फेस व्हॅल्यूची एक चांगली एक आहे शक्यता आहे की फेस व्हॅल्यूमुळे काय होतं, पब्लिसिटी ही लवकर मिळते. लोक शक्यतो चेहऱ्या चेहऱ्याला थांबतात, चेहरा पाहून लोक थांबतात आपल्या व्हिडिओवरती. त्याच्यामुळे फेस व्हिडिओज हे मोस्ट इम्पॉर्टंट असतात. पण जरी तुम्हाला चॅनल सुरू करायचं आहे पण त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. तुम्हाला स्वतःची पब्लिसिटी करायला वेळ जर घ्यायचं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्ट्सनी सुरुवात करू शकता. तुमच्यामध्ये जी कला आहे ती चांगल्या प्रकारे प्रेझेंट करू शकता. एडिटिंगसाठी काइन मास्टर म्हणा, अनेक प्रकारच्या ॲप्स आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करून त्याच्यावरती तुमचे व्हिडिओ एडिट करू शकता. छान प्रकारे एडिटिंग शिकून घ्या. व्हिडिओ यूट्यूबवरती आजकाल भरपूर प्रकारचे सगळ्या प्रकारचे शिकवणीचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर ते सर्चमध्ये आपण ते सर्च करून आपल्याला हवे ते व्हिडिओज आपण मिळवू शकतो आणि बारीक पद्धतीने अभ्यास करून त्या गोष्टी आपण शिकू शकतो. तसंच चॅनलचं पण आहे. ज्या महिलांना चॅनल ओपन करायचं आहे त्यांनी देखील अनेक प्रकारचे व्हिडिओज असतात की यूट्यूबवरती चॅनल कसा सुरू करायचा, स्वतःचं चॅनल सुरू करण्यानंतर त्याची सेटिंग कशी करायची, या सगळ्या अनेक गोष्टी आपल्याला यूट्यूबवर शिकायला मिळतात. अनेक प्रकारचे व्हिडिओ असतात. मी देखील तेच करून शिकली आहे. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. इतरांचे व्हिडिओज पाहण्यापेक्षा स्वतःसाठी काहीतरी करा. आणि मी म्हणत नाही की दोन पैसे कमवायचे किंवा पैसे कमवण्यासाठी तुम्ही करा, तर स्वतःचं तुम्ही स्वतः काहीतरी आपण काहीतरी करतोय ह्याचं एक वेगळं समाधान असतं आणि त्या आनंदासाठी करा. मला फार पैश पैशाच्या उद्देशाने किंवा दो यूट्यूबवरून पैसे कमवायचे या उद्देशाने मी माझा चॅनल सुरू केलेला नाही खरं तर. पण मला मुलं आता जशी मोठी झाली, आता मुलं दोन्ही मुलं स्कूलला जायला लागल्यामुळे त्यांचा स्कूलचा कालावधी जास्त प्रमाणात झाला. माझा छोटा मुलगा आता फर्स्ट स्टँडर्डला गेल्यामुळे त्याचाही शाळेचा वेळ हा जास्त झाला. त्याच्यामुळे मला बऱ्याच दुपारी एक चार ते पाच तासाचा एकटीचा कालावधी मिळतो. मग अशा वेळेस मी झोपू शकत नाही, मला दुपारच्या वेळेस झोप येत नाही. त्याच्यामुळे मग अशा वेळेत काय करायचं, तर म्हणून हा प्लॅटफॉर्म पण सतत ते मोबाईलवरती इतरांचं व्हिडिओज पाहण्यापेक्षा स्वतःचे व्हिडिओ बनवल्याने काय हरकत आहे. आणि एकटं राहून भूतासारखं राहण्यापेक्षा इतरांसोबत बोललेलं, मला बोलायला आवडतं म्हणून मी हा बोलण्याचा किंवा संवादाचा चॅनल सुरू केला आहे की इतरांसोबत पीपल ब्लॉग. हा व्हिडिओ बनवण्यामागे कॅटेगरी पण असते, ती कॅटेगरी योग्य प्रकारे सिलेक्ट करा. तुमची जी काही कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करा. पण सुरुवात तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओपासून करा. शॉर्ट्स व्हिडिओ हे खूप महत्त्वाचे असतात आपल्या चॅनलवरची ग्रोथ करण्यासाठी, कारण शॉर्ट्स व्हिडिओने आपले सबस्क्रायबर हे वाढतात आणि सबस्क्राईब वाढल्यानंतरच आपल्या चॅनलवरती वॉच टाईम पण येतो. आपल्याला वॉच टाईम जसं जसं वाढतो तसं जे आपले लाँग व्हिडिओ ॲड होतात तसं वॉच टाईम हा अगदी काला क अल्पावधीत पूर्ण होतो. त्याच्यामुळे एवढी कॅटेगरी तेवढी कॅटेगरी यूट्यूबने दिलेला जो काही क्रायटेरिया आहे त्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, तो कालांतराने पूर्ण होणार आहे. मी सहज सुरू केलेला यूट्यूब चॅनल माझा अगदी फार नाही, एका महिन्यामध्येच तो ग्रोथ झाला, चार हजार वॉच टाईम देखील आलेला पूर्ण झालेला आहे. पण मी जी चूक केली ती तुम्ही करू नका असं मला म्हणायचं आहे. कारण की मी जरी फेस व्हॅल्यू दाखवता चॅनल सुरू केला, त्याला छानसे व्ह्यूज आले, चॅनल ग्रोथ झाला, खूप कमी वेळेत चॅनल ग्रोथ झाला. माझे एक बावीस पंचवीस दिवसामध्येच माझे दोन बावीसशे सबस्क्रायबर्स मला मिळाले. शॉर्ट्स व्हिडिओ मी रेग्युलरली अप अपडेट कराय म्हणजे रेग्युलरली अपलोड करायची, त्यामुळे जास्तीत जास्त माझे सबस्क्रायबर हे शॉर्ट्स व्हिडिओला मला मिळाले. आणि त्यामुळे मग मी काहीसे मोटिवेशन्सचे, स्टोरीचे असे वेगवेगळे लाँग व्हिडिओ पण अपलोड करायला लागले. त्यामध्येही मी माझा फेस व्हॅल्यू ॲड केला नाही, फक्त मी व्हॉइस ओव्हर करून स्वतःच्या व्हॉइसमध्ये ते रेकॉर्ड केलं, स्वतःच्या व्हॉइसमध्ये रेकॉर्ड करीन ते व्हिडिओ मी बनवले, स्वतः एडिट करून मी ते व्हिडिओ बनवले. पण माझ्याकडून ही मिस्टेक झाली की मी ते व्हिडिओचे जे काही कंटेंट होतं ते मला प्रॉपर एडिटिंग जमत नव्हतं. ते टायपिंग केल्यानंतर ते ला वरती जातात व्हिडिओवरती, रीडिंग करतो आपण जेव्हा वाचतो ते व्हिडिओज, ते जे रनिंगमध्ये जातात, तर ती एडिटिंग मला फारशी जमत नव्हती. म्हणून मग मी दुसऱ्याचं कंटेंट यूज केलं आणि तिथे माझी चूक झाली. त्यामुळे मला रियूज कंटेंटमध्ये मला यूट्यूबने माझं जेव्हा माझं चॅनल मॉनिटायझेशनसाठी मी अप्लाय केला तेव्हा मला रियूज कंटेंट म्हणून मला मिळालं. त्याच्यामुळे मग मला ते टोटली व्हिडिओज हे डिलीट करायला लागले. पण मला त्याचं फारसं काही वाटत नाही, कारण की मा ती एक ती देखील मी माझ्या स्वतःसाठी एक माझी जीतच समजते किंवा मा माझ्यासाठी यशच आहे ते पण. ते जरी मला त्याचं तो चॅनल माझा मॉनिटायझेशन नाही झा म्हणजे त्यावेळेस झाला नाही तरी मला त्याचं फारसं दुःख वाटत नाही, कारण की कोणत्याही चुकामधूनच आपण शिकतो आणि त्यातून मला काहीतरी शिकायला मिळालं आणि ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. ती चूक तुम्ही करू नये असं मला वाटतं, कारण की रियूज कंटेंट तुम्ही स्वतःचे ओरिजिनल व्हिडिओ तयार करा. तुम्ही जे काही व्हिडिओ करा थो थोडक्यात करा, चार फार फार चार पाच मिनटाचे, पाच सहा ते सात आठ मिनटापर्यंत तुम्ही व्हिडिओ बना. याच्या व्यतिरिक्त जास्त व्हि लाँग व्हिडिओ बनवू पण नका, पण ते प्रॉपर व्हिडिओ हे तुमचे रिअल असले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठूनही क कुणाचंही काहीही म्युझिक म्हणा, कुठले यूज कंटेंट काहीही यूज करू नका, कसले फोटोज वगैरे किंवा व्हिडिओज काहीही यूज करू नका. स्वतःच्या व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्ही साधे सिम्पल व्हिडिओ बनवा, तरी तुमच्या व्हिडिओची ग्रोथ होईल. काय होतं, छोटे छोटे गोष्टी आपण संपूर्ण मेहनत घेतो, पण काहीतरी छोटंसं काहीतरी चांगलं वाटतं म्हणून आपण ते स्वतःमध्ये ॲड करतो आणि तिथेच आपण फसतो. आपल्या लाईफचं बऱ्याचदा असंच असतं, आपल्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी आपल्याकडे चांगल्या असतात आणि कुणाचं काहीतरी घेऊन येऊन आपण आपल्या स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतो. तशी खरं तर सिच्युएशन असते यूट्यूबची. तर यूट्यूब खूप छोटे छोटे गोष्टी म्हणजे पाहत असतं. तर मला त्याचा अनुभव आला आहे, तो मी आज तुमच्यासोबत शेअर केला. तर स्वतःचे व्हिडिओ मग मी त्यानंतर ठरवलं, मी माझे टोटल व्हिडिओज हे डिलीट केले आणि मला एक दोन महिन्याचा कालावधी यूट्यूबने दिला आहे साधारणतः मेपर्यंत. तर मग तोपर्यंत मी माझी स्वतःची रिअल कंटेंट त्याच्यावर अपलोड कराय करायलाच लागणार मला, तरच माझं चॅनल मॉनिटायझेशनसाठी पुढे जाऊ शकतो. तर आता माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब हे छान पै बऱ्यापैकी आहेतच, पण मला पुढे जाण्यासाठी मला स्वतःचे व्हिडिओज, जे रिअल व्हिडिओज मी स्वतः माझे क्रिएट करून किंवा स्वतः ब बनवलेत ते व्हिडिओज मला त्याच्यावरती अपलोड करायचे. तर मी सध्या माझे शॉर्ट व्हिडिओ, माझा फेस व्हॅल्यू मी आता पब्लिकसमोर आणला आहे. मला फारसा फरक पडत नाही. जर काहीतरी करायचं तर कुठेतरी लोकांचं म्हणा किंवा घरच्यांचं म्हणा. तर असा आजचा विषय, फेस, स्वतःचं फेस दाखवायचं की नाही हे तुमचं डिसिजन आहे. तुमच्या लाईफमध्ये काय अडचणी किंवा काय ते मी सांगू शकत नाही, पण जर तुम्हाला चॅनल खरंच सुरू करायचं असेल, फेस चॅनल सुरू करा किंवा फेस न दाखवता देखील तुम्ही तुमचा चॅनल सुरू करू शकता, चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकता. फक्त त्या चॅ व्हिडिओजवरती तुमची रिॲलिटी दाखवा. कुठलाही रियूज कंटेंट येईल किंवा अदर व्हिडिओजमधून काहीही यूज करू नका ज्याने तुमच्या प्रॉ चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. मला त्याचं फारसं काही वाटत नाही, पण तुम्ही जर त्यात उतरलात तर आधीपासूनच तुम्ही सक्सेसच्या दिशेने जाल. त्यासाठी हा एक छोटासा तुम्हाला मॅसेज आहे की तुम्ही जे काय कराल शक्यतो फेस शॉर्ट व्हिडिओनी चॅनल सुरू करा. हा मोस्ट इम्पॉर्टंट मी टिप्स तुम्हाला आज देते आहे, ती नक्कीच फॉलो करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत मला जे अनुभव शे यूट्यूबवरती आले चॅनल बनवल्यानंतर तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तेही मला सांगा. मी नक्कीच ती तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, कारण की मला ही अशी माहिती घ्यायला आवडेल आणि तुमच्यापर्यंत ती पोहोचवायला आवडेल. तर तुम्हाला जर काही माहिती खरंच जर चॅनलबद्दल किंवा काही अजून काही माहिती हवी असेल चॅनल सुरू करण्यापासून तर कोणत्याही गोष्टीची तुम्हाला जर जीव अडचणी येत असतील, तुम्ही एक मैत्रीण या नात्याने नक्कीच माझ्यासोबत त्या अडचणी शेअर करू शकता. आणि मला जमेल तितक्या परीने मी व्हिडिओज टाकत जाईल की जेवढे शक्य होईल तेवढे व्हिडिओज मी तुमच्या शंकांचे निरसन करत जाईन. आणि भेटूया अशाच पुन्हा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.